Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सील केलेल्या मालमत्तेचा ताबा घेतल्याप्रकरणी पती पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल. ॲक्सिस बँकेने थकीत कर्जाच्या थकबाकीपोटी सील केलेल्या मालमत्तेची कुलूप तोडून बेकायदेशीर प्रवेश केल्याप्रकरणी पती पत्नी अशा दोघांविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रहिमा मोहसिन एकसंबे आणि मोहसिन सलीम एकसंबे अशी आरोपींची नावे आहेत. बँकेच्या वतीने सचिन हिंदुराय पोवार, वय 34, राहणार पोहाळे तर्फ आळते यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एकसंबे यांनी ॲक्सिस बँकेच्या कोल्हापूर शाखेतून कर्ज घेतले होते. यासाठी त्यांनी आपली मालमत्ता तारण ठेवली होती. कर्जाची थकबाकी वाढल्याने बँकेने कायदेशीर कारवाई करत सदर मालमत्ता सील केली. मात्र एकसंबे यांनी बँकेची परवानगी न घेता मालमत्तेचे कुलूप तोडून तिचा बेकायदेशीर ताबा घेत वापर सुरू केला. बँकेच्या तक्रारीनंतर गावभाग पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.